नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान योजनेचा हप्ता येत्या दोन दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि या संदर्भातील माहिती पी एम किसान योजनेच्या अधिकृत ट्विटर हँडलवर केंद्र शासनाने या ठिकाणी दिली आहे. मित्रांनो, या पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देशातील नऊ कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला होता आणि या नऊ कोटी लाभार्थ्यांपैकी आपल्या राज्यातील शहाऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हप्ते असे एकदाच तीन हप्ते वितरित केले होते. परंतु मित्रांनो, या शहाऐंशी लाख शहाण्णव हजार लाभार्थी शेतकऱ्यांपैकी जवळपास ऐंशी टक्के लाभार्थ्यांना त्यावेळी सहा हजार रुपये खात्यात येऊन गेले, मात्र वीस टक्के लाभार्थ्यांना अजूनही त्या सहा हजार रुपयांमधून एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. आणि ही गोष्ट शासनाच्या निदर्शनास आल्यानंतर हे शेतकरी लाभार्थी असून सुद्धा हप्त्यांपासून वंचित राहू नये यासाठी त्यांना एकवीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत एक संधी देण्यात आली. ज्या लाभार्थ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये काही कारणास्तव जमा झाले नाहीत, उदाहरणार्थ ई के वाय सी बाकी असेल, भूमी अभिलेख नोंद अद्ययावत केली नसेल, खात्याला आधार लिंक केलं नसेल किंवा ज्या खात्यात हप्ता जमा होतो ते खाते एम पी सी आयला लिंक नसेल इत्यादी, तर या लाभार्थ्यांना यापैकी बाकी असलेले काम पूर्ण करून घेण्यासाठी एकवीस मार्चपर्यंत संधी दिली आहे. त्यांनी जर एकवीस मार्चपर्यंत पेंडिंग काम पूर्ण केलं तर त्यांना पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमोचे दोन्ही हप्ते अर्थात दुसरा व तिसरा हप्ता देण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, अजून दोन दिवस बाकी आहेत ज्या लाभार्थ्यांना मागील हप्ते मिळाले नाहीत त्यांच्यासाठी. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.